Hello, welcome back to my channel. Me doctor Sarika तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. डिलिव्हरीनंतर तुम्हाला देखील दूध पुरवठा कमी होत आहे का, किंवा डिलिव्हरीनंतर तुम्हाला दूध पुरवठा कमी होऊ नये म्हणून तुम्ही कोणत्या टिप्स फॉलो केल्या पाहिजेत, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही अगदी योग्य व्हिडिओवरती आला आहात. नवीनच डिलिव्हरी झाली, सगळ्यात मोठा टास्क असतो ब्रेस्ट फिडिंग करणं. ब्रेस्ट फिडिंग करताय पण मग बाळाला दूध देखील पुरत नाही आहे, भरपूर दूध पुरवठा येत नाही आहे. मग बाळाला दूध कमी पडलं तर बाळाची तब्येत देखील सुधरत नाही, बाळ चिडचिड कर, बाळाचं पोट भरलं नाही तर बाळ रात्रभर झोपत नाही आणि बाळ झोपलं नाही तर बाळंतिणीचा देखील आराम होत नाही. अशा सगळ्या कंडिशनमध्ये तुम्ही खूप सारे घरगुती उपाय करता, खूप साऱ्या टिप्स पाहता आणि ते करून देखील तुमचा दूध पुरवठा वाढत नाही. कारण तुम्ही ज्या घरगुती उपाय करता, ज्या टिप्स करताय त्या व्यवस्थित फॉलो करणं गरजेचं असतं. आहारामध्ये कोणते पदार्थ घ्यायचे, ते कसे घ्यायचे, किती घ्यायचे, कोणत्या प्रमाणात घ्यायचे आणि ते कधी घ्यायचे, ते घेतल्याने काय होणार आहे, तुमचा दूध पुरवठा व्यवस्थित वाढणार आहे का. तर ब्रेस्टला मसाज करणं गरजेचं असतं, पंपिंग करणं गरजेचं असतं. ब्रेस्टला मसाज कशी करायची, किती वेळ करायची, कोणत्या वेळी करायची हे देखील महत्त्वाचं असतं. खूप साऱ्या नवीन मुली असतात, त्या लाजतात, सगळ्या टिप्स फॉलो करत नाहीत. पण तुम्हाला जर वाटत असेल का आपला दूध पुरवठा व्यवस्थित व्हावा, आपल्या बाळाचं पोट भरावं, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली each and every single tips तुम्हाला फॉलो करायची आहे. त्याने तुमचा शंभर टक्के दूध पुरवठा वाढणार आहे. कारण ब्रेस्ट मिल्क सप्लाय जो असतो तो गॅलेक्टोगॉग हार्मोनवरती रिलेटेड असतो, सगळं हार्मोन्सवरती डिपेंड असतं. मग तुम्ही प्रत्येक टिप्स फॉलो करणं गरजेचं असतं. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. टिप नंबर वन, डिलिव्हरीनंतर खूप सारा थकवा तुम्हाला आलेला असतो. डिलिव्हरी कशी झाली, सी सेक्शन झाले, नॉर्मल डिलिव्हरी झाली, त्याच्यावर देखील ते डिपेंड असतं. आणि आईचं पूर्ण शरीर देखील थकलेलं असतं, त्यासोबत मन देखील थकलेलं असतं. तिला विश्रांतीची खूप जास्त गरज असते. जेवढी नवीन झालेली आई विश्रांती घेईल तितकाच दूध पुरवठा बाळाला वाढणार आहे. विश्रांती घेतल्याने, मन शांत ठेवल्याने किंवा चांगली झोप घेतल्याने दूध पुरवठा वाढतो. हे सगळं हार्मोन्सवर डिपेंड असतं आणि हे सायंटिफिकली प्रूव्ह झालेलं आहे. त्यामुळे डिलिव्हरीनंतर पहिली प्रायोरिटी तुम्ही द्यायची ती म्हणजे तुमच्या विश्रांतीसाठी. विश्रांती करणं खूप गरजेचं असतं. विश्रांतीने तुमचं शरीर जे आहे ते व्यवस्थित हार्मोन सिक्रेट करतं आणि हार्मोन सिक्रेट जर झाले तर तुम्हाला ब्रेस्ट मिल्क सप्लाय वाढतो. ब्रेस्ट मिल्क येण्याची ही जी सगळी प्रोसिजर असते ती सगळी आपल्या ब्रेन थ्रू हार्मोन सिक्रेट होऊन संप्रेरकं तयार होतात आणि त्यापासून रिलीज होती, तेव्हा आईला दूध येण्याची प्रक्रिया वाढते. टिप नंबर टू, की जी तुम्ही कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस घ्यायचा नाही, कोणत्याही प्रकारच्या स्ट्रेसमध्ये तुम्ही राहायचं नाही. स्ट्रेस घेतला तर हार्मोन चेंज होतात आणि हार्मोन चेंज झाल्यानंतर ब्रेन हार्मोन्सवर म्हणजे गॅलेक्टोगॉग हार्मोनवरती त्याचा परिणाम होतो आणि दूध पुरवठा कमी होतो. खूप साऱ्या स्त्रिया आहेत त्यांना डिलिव्हरीनंतर काही स्ट्रेस आला तर त्यांचा दूध पुरवठा कमी होतो, हे मेडिकली प्रूव्ह झालेलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस तुम्ही अव्हॉइड करायचा आहे.
आणि विश्रांती, स्ट्रेस ह्या सगळ्या गोष्टी प्रूव्ह आहेत आणि ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. कारण तुम्ही आहारामध्ये खूप साऱ्या गोष्टी घेताल, खूप सारे घरगुती उपाय करताल, पण जर तुम्ही विश्रांती घेतली नाही, तुमचं माइंड स्थिर ठेवलं नाही, स्ट्रेस घेतला तर तुमचे हार्मोन्स बदलतात. आणि मी ह्या सुरुवातीला का सांगितल्या टिप्स, कारण ह्या जर टिप्स तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्या नाही तर त्या तुमच्या हार्मोन्सवर काम करतात आणि मी पुढे जी तुम्हाला आहे आहार, डायट, मसाज वगैरे सगळं सांगणार आहे ते वर्क करणार नाही, कारण ह्या महत्त्वाच्या टिप्स आहेत. ह्या टिप्स देखील तुम्ही सगळ्या टिप्ससोबत फॉलो करायच्या आहेत. टिप नंबर थ्री, बाळाला वारंवार अंगावर पाजणं हे मुख्य धोरण आहे तुमचं ब्रेस्ट फिडिंग वाढवण्याचं. काही स्त्रिया म्हणतात बाळाला अंगावर दूध येत नाही, ते ओढतच नाही, त्याला फॉर्म्युला फिडिंग सुरू करतात. पण बाळाला सारखं सारखं ब्रेस्ट फिडिंग देणं गरजेचं असतं. जसं बाळ ब्रेस्ट फीड ओढतं तसे आईचे संप्रेरक बदलतात आणि तिला जास्त दूध फुटायला सुरुवात होते. त्यामुळे असा प्रयत्न करायचा की बाळ जे आहे ते जास्तीत जास्त तुम्ही अंगावरती पाजलं पाहिजे. जरी बाळाला दूध सप्लाय कमी पडून तुम्हाला फॉर्म्युला फिडिंग द्यावं लागतंय तर पहिल्यांदा तुम्ही अंगावरती दोन्ही बाजूनी व्यवस्थित पाजायचं आणि त्यानंतर तुम्ही बाळाला फॉर्म्युला फिडिंग द्यायचं. पण पहिल्यांदा तुम्ही कंपल्सरी अंगावरच पाजायचं आहे. बाळाला जसं तुम्ही अंगावर पाजताल तसे तुमचे संप्रेरक प्रेरित होतात आणि गॅलेक्टोगॉग हार्मोन ब्रेनद्वारे सिक्रेट होऊन आईला दूध वाढतं. त्यासोबतच आईचा आणि बाळाचा स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट येणं गरजेचं असतं. बाळाचा आणि आईचा कंटिन्यू स्पर्श झाला पाहिजे. आईने बाळाला सारखं सारखं घेतलं पाहिजे. आईचा आणि बाळाचा जेवढा स्किन टू स्किन टच होतो तितकंच ब्रेस्ट फिडिंग वाढण्यासाठी त्याची मदत होते. आता यामध्येच नवीनच डिलिव्हरी झाल्यानंतर सुरुवातीला पहिले दोन ते तीन दिवस दूध येत नाही, त्यानंतर दूध यायला थोडं थोडं सुरुवात होते आणि त्यावेळेस मग बाळ बाळाची इतकी ताकद नसते का बाळ तुम्हाला व्यवस्थित अंगावर ओढेल. ते ब्रेस्ट जे आहेत ते जड जड वाटतात आणि बाळाला देखील ते ओढायला जड होतात. त्यामुळे तुम्हाला ब्रेस्ट मसाज देणं गरजेचं असतं. तर सुरुवाती सुरुवातीला तुम्ही तुमच्या हातांनी, तुम्हाला सोबत कोणी असेल, आई, मावशी, आजी कोणी तुमची मसाज करून देणार असेल तर त्यांनी अशी अंगठ्याने खाली तुम्हाला मसाज करून द्यायचे आहे. आणि ते कोणी नसेल, तुम्ही स्वतः मसाज करणार असाल तर तुम्ही अशा पद्धतीने च्या बाजूला मसाज करायचे आहे. साधं खोबऱ्याचं तेल हाताला लावून तुम्ही मसाज करायचे आहे आणि आंघोळीच्या वेळेस देखील तुम्ही हा मसाज करू शकता. आंघोळीच्या वेळेस गरम पाणी अंगावर पडतं त्यावेळेस व्यवस्थित सगळे ब्रेस्ट तुम्ही असे दोन्ही बाजूनी मसाज करून चोळायचे आहेत. रोज दहा ते पंधरा मिनटं तुम्ही सुरुवातीला मसाज करायचे. त्याने काय होतं, ब्रेस्ट जे आहे ते जड पडलेले असतात ते हलके होतात आणि ब्रेस्ट हलके होतात त्यासोबत स्पोर देखील ओपन होतात आणि स्पोर ओपन झाले का बाळाला दूध ओढण्यासाठी ते डक्ट जे असतात ते इझिली मोकळे होतात आणि बाळाने ओढलं तर ते पटकन दूध तिथं बाहेर येतं. बहुतेक स्त्रियांमध्ये सुरुवातीला हाच प्रॉब्लेम होतो. सुरुवातीला दूध फुटायला सुरुवात होते, दूध येण्याने ते ब्रेस्ट जे आहे ते इतके कडक पडतात किंवा जास्त टाईट होतात तर बाळाला ते ओढता येत नाही. मग आईला असं वाटतं की मला दूधच येत नाही त्यामुळे बाळ ओढत नाही. पण मिल्क डक्ट जे असतात ते स्पोर असतात ते थोडेसे ब्लॉक असतात सुरुवातीला, मग ते जर तुम्ही मसाजने मोकळे करून दिले तर ते बाळाला व्यवस्थित ओढता येतात.
अशा पद्धतीने बाळ ब्रेस्ट फिडिंगला सुरू. आंघोळीच्या वेळी कंपल्सरी तुम्ही डेली सव्वा महिन्यापर्यंत ही ब्रेस्ट मसाज करणं गरजेचं असतं. महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही पाजताना एका बाजूला दहा ते पंधरा मिनटं आणि दुसऱ्या बाजूला दहा ते पंधरा मिनटं सारखं इक्वली दोन्ही बाजूंनी पाजणं गरजेचं असतं, तेव्हा व्यवस्थित दूध येतं. जर एका बाजूनी पितानी जर बाळ झोपी गेलं तर नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्ही फिडिंग करणार आहात तर नेक्स्ट टाईम त्या बाजूनी तुम्ही पहिल्यांदा फिडिंग द्यायचं आणि त्यानंतर दुसऱ्या बाजूने फिडिंग द्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी जर इक्वली तुम्ही फिडिंग दिलं तर ब्रेस्ट मिल्कचा बॅलन्स देखील राहतो आणि बाळाला दूध देखील व्यवस्थित यायला मदत होते. आणि बाळाला भरपूर फिडिंग देऊन देखील जर तुम्हाला स्तन जडच वाटत असेल तर तुम तरी देखील तुम्ही मसाज करू शकता. थोडंसं पंपिंग करून जे दूध आहे ते काढून ठेवू शकता, काढून टाकू शकता. अशा पद्धतीने देखील कोणत्याही प्रकारे दूध बाळाला कमी पडत नाही, उलटं जे दूध आहे ते बाळाला व्यवस्थित आणखी यायला सुरुवात होते. पण बाळाला सारखं सारखं वारंवार अंगावर पाजायला देणं ही एक खूप महत्त्वाची टिप्स आहे जी तुम्हाला दूध वाढवण्यासाठी महत्त्वाची ठरते. टिप नंबर फोर आहे जे जे आईला दूध येतं त्याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रमाण हे पाण्याचं असतं. पाण्यापासून हे ब्रेस्ट मिल्क जास्त प्रमाणामध्ये बनलेलं असतं, त्यामुळे तुम्ही भरपूर सारं पाणी पिणं गरजेचं असतं. खूप सारे वयस्कर लोकं सांगतात की तुम्ही डिलिव्हरीनंतर खूप पाणी प्यायचं नाही, पोट वगैरे मोठं होतं, पण असं काहीही नसतं. तुम्ही खूप जास्त पाणी पिणं गरजेचं असतं. बाळाला अंगावर पाजून देखील थकवा येतो, त्यामुळे बाळाला अंगावर पाजण्याच्या आधी, बाळाला अंगावर पाजल्याच्या नंतर तुम्ही कंपल्सरी एक ग्लास पाणी पिणं गरजेचं असतं. टिप नंबर फाईव्ह आहे आहारामध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी तुम्ही घ्यायच्या. टिप नंबर सहामध्ये एक छोटासा डाएट चार्ट देणार आहे. सकाळी सहा वाजल्यापासून संध्याकाळी दहा वाजेपर्यंत अप टू टाईम कोणत्या गोष्टी तुम्ही घ्यायच्या याचा छोटासा एक चार्ट देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तुम्ही आहारामध्ये काय घ्यायचं तर भरपूर सारं पाणी प्यायचं, हे तर आधी तुम्हाला मी सांगितलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिरव्या पालेभाज्या, मेथी, पालक, शेपू या तिन्ही देखील भाज्या तुम्ही आहारामध्ये घेऊ शकता. या भाज्या तुम्ही कशा घ्यायच्या तर त्याची एकदम पातळ अशी रसा भाजी तुम्ही करून त्याच्यामध्ये बाजरीची भाकरी किंवा पोळी चुरून तुम्ही खायची आहे. जितकं लिक्विड डाएट तुम्ही घेणार तितकं तुम्हाला दूध पुरवठा जास्त येण्याला मदत होणार आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्ट जी तुम्ही खाणार आहात, बाजरीची भाकरी, दूध पोळी, भाजी पोळी, कोणत्याही भाजीसोबत जो तुम्ही खाणार आहात ती चुरून खायची आहे, व्यवस्थित त्याचा काला करून खायचा आहे. आता यामध्ये तुम्ही जर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंड्याची भाजी करून खाऊ शकता. अंड्याची काळ्या मसाल्याची खसखस घालून, खोबरं घालून मस्त छानशी अशी भाजी बाळंतिणीला बनवली जाते. अगदी कमी मसाल्याची ही देखील भाजी खूप तुम्हाला उपयोगी ठरते दूध येण्यासाठी. यासोबतच तुमच्या शरीराचा जो थकवा आहे, तुमची जी ताकद आहे ते भरून काढण्यासाठी देखील याची मदत होते. त्यासोबतच खसखसची भाजी, खसखस भाजून, खोबरे भाजून जी काळ्या मसाल्याची आमटी केली जाते अगदी फिक्की, ती देखील तुम्हाला दूधवाढीसाठी खूप मदतीची ठरते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाळंतिणीला जो सुटवडा बनवला जातो, ज्याच्यामध्ये आपण पारंपरिक पद्धतीने लाडू बनवतो, त्या टिंक, मेथी, आळीव ते सगळे जे घटक असतात ते दूधवाढीसाठी महत्त्वाचे असतात, ते टाकले जातात. त्यामुळे पारंपरिक पद्धतीने जे मेथीचे लाडू बनवले जातात ते तुम्ही आहारामध्ये घेणं गरजेचं असतं. भिजवलेले बदाम तुम्ही खाऊ शकता. भिजवलेल्या बदामने देखील तुमची ताकद देखील वाढते आणि दूध येण्यासाठी देखील मदत होते. मेथी तुम्ही भाजी करून खाऊ शकता किंवा मेथीचे जे दाणे आहेत ते रात्रभर पाण्यामध्ये भिजवून ठेवून सकाळी तेच पाणी उकळून थंड करून तुम्ही ते पिलं तरी देखील तुम्हाला दूधवाढीसाठी त्याचा उपयोग होतो. शतावरी तुम्ही दुधामधून घेऊ शकता. टिप नंबर सहामध्ये पाहणार आहोत एक छोटंसं रुटीन, जे की माझ्या दोन्ही डिलिव्हरीच्या वेळेस मी हे रुटीन फॉलो केलेलं आहे. मला याचा खूप सारा फायदा दूध सप्लाय वाढायसाठी झाला होता. तर आता सकाळी सहा वाजता तुम्ही जे पारंपरिक पद्धतीने डिंकाचे मेथीचे लाडू बनवले जातात त्याच्यात एक लाडू तुम्ही सकाळी खायचा आहे. त्यानंतर सात वाजता एका ग्लासमध्ये दोन चमचे शतावरी पावडर टाकून घ्यायची. साडेनऊ ते दहाच्या दरम्यान बाजरीचं पीठ साजूक तुपामध्ये भाजून ते शिजवून त्याची जी खीर टाईप बनवलं जातं तशा पद्धतीचं तुम्ही घेऊ शकता. त्याला अल्टरनेट तुम्ही रवा देखील खाऊ शकता. अधनमधनं भरपूर पाणी पिणं हे देखील तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर दुपारी साडेबारा ते एक वाजता दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही दूध, बाजरीची भाकरी चुरून खाऊ शकता. आणि दूध तुम्हाला खूप जास्त होतंय तर तुम्ही मेथीची भाजी, पालक भाजी, रस्सा भाजी करून, खसखसची भाजी करून त्याचा रस खाऊ शकता. पोळी देखील तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर संध्याकाळी चार ते पाचच्या दरम्यान तुम्ही फ्रेश फ्रूट्स घेऊ शकता. प्रत्येक वेळी फ्रूट्स अवेलेबल असतात असं देखील नाही, तर मग अशा वेळेस तुम्ही थोडेसे ड्रायफ्रूट्स खाऊ शकता. सकाळी जो लाडू बनवलेला होता त्यातलाच अर्धा किंवा एक लाडू तुम्ही पुन्हा घेऊ शकता. आणि संध्याकाळचं जेवण जे आहे ते साडेआठ नऊच्या दरम्यान तुम्ही करायचं. त्यामध्ये तुम्ही खसखसची भाजी, नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंड्याची, काळ्या मसाल्याची भाजी घेऊ शकता किंवा नॉनव्हेज खाऊ शकता. नॉनव्हेजचा फक्त रस्सा तुम्ही घेऊ शकता. जी सूप वगैरे बनवतो त्याच्यामध्ये देखील तुम्ही भाकरी, पोळी चुरून खाऊ शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमचं रुटीन ठेवू शकता. आणि झोपताना पुन्हा एकदा ग्लासभर किंवा कपभर दुधावर दोन चमचे शतावरी तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीचं रुटीन जर तुम्ही ठेवलं तर नक्कीच तुम्हाला दूध सप्लाय वाढण्यासाठी मदत होणार आहे. आणि एवढं सगळं करून देखील तुम्हाला दूध सप्लाय वाढला नाही तर तुम्ही मॅमिकॉन सिरप किंवा मॅमिकॉन टॅबलेट याचा जो कंबो असतो फ्लिपकार्टवरती, ॲमेझॉनवरती तुम्हाला अवेलेबल होतो, ते मेडिसिन तुम्ही घेऊ शकता. ते खूप छान आयुर्वेदिक औषध आहे, त्याने तुम्हाला दूध सप्लाय वाढण्यासाठी मदत होते. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती केला आहे, तो देखील तुम्ही चेक करू शकता. तर ही होती आजच्या व्हिडिओची माहिती. I hope आजच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आणखी कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.